दीनदलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसूनही संविधान लिहून गेले. होय, ज्या बाबासाहेबांना लिहिण्यासाठी पुस्तक दिलं जात नव्हतं ना, त्याच बाबासाहेबांनी आज असं एक पुस्तक लिहिलं की ज्याच्यावरती आज आपला भारत देश चालतो आणि ते पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान. ते पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान. नमस्कार, मी स्नेहल प्रभाकर हारकळ, इयत्ता दहावी, पोदार इंटरनॅशनल स्कूल परभणीची विद्यार्थिनी. विषय मानते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घ्यायचं म्हटलं, the father of the Indian Constitution, the symbol of knowledge असं म्हटलं जातं. परंतु ज्या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं, ज्या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इतर समाजातील लोकांनी त्रास दिला, याचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे आपल्याला कळायला येतं. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे आपल्याला कळायला येतं. होतं अंधारी नशिबी ज्यांच्या, ज्यांनी दिलं प्रकाशाचं दान. होतं अंधारी नशिबी ज्यांच्या, ज्यांनी दिलं प्रकाशाचं दान. साहेब काय सांगू तुमचे उपकार, साहेब काय सांगू तुमचे उपकार, तुम्हीच तर दिलं आम्हा संविधान, तुम्हीच तर दिलं आम्हा संविधान. फुले शाहूंचे विचारधारा टिकवण्यासाठी, फुले शाहूंचे विचारधारा टिकवण्यासाठी तुम्ही वेचलं आयुष्य सामान्यांच्या सुखासाठी, तुम्ही वेचलं आयुष्य सामान्यांच्या सुखासाठी. आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, शाहू फुलेंच्या विचारांना आज उंचाळीतो आज आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही. जरी भाषा वेगळी असली, जरी भाषा वेगळी असली तरी एकता कायम आहे, कारण साहेब तुम्ही दिलेल्या संविधानात समानतेचे नियम आहेत, कारण साहेब तुम्ही दिलेल्या संविधानात समानतेचे नियम आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन आपण सर्वांसाठी फार प्रेरणादायी आहे, कारण त्यांनी आपल्याला करून दाखवलं अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि शिक्षणातून यशस्वी व्हावं कसं, हे त्यांनी फक्त आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. हे त्यांनी फक्त आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. अहो, बत्तीस डिग्री असणारा असा एकमेव व्यक्ती आहेत ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्याकडे बत्तीस डिग्री आहेत आणि आज ज्यांच्यामुळे प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्य मिळालं, शिक्षणाचा अधिकार, स्वातंत्र्य व मतदानाचा अधिकार, जितके काही अधिकार मिळाले आहेत ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालं आहे. फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालं आहे. नाहीतर पूर्वीच्या काही स्त्रियांना काय म्हणून ओळखलं जायचं? तिच्या नवऱ्याच्या नावानं, तिच्या वडिलाच्या नावानं किंवा तिच्या पोराच्या नावानं. तिचं लग्न झालेलं नसेल तिच्या नावासमोर स- कुमारी लागायचं. लग्न झालेलं असेल तर सौभाग्यवती, आणि लग्न होऊन जर नवरा मेला असेल तर तिच्या नावासमोर विधवा म्हणून श्रीमती लागायचं. पण आज त्या स्त्रियांच्या नावासमोर ॲडव्होकेट लागतं, I S लागतं, डी वाय एस पी लागतं. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे की कुठलीही महिला मंदिराची मुख्य पुजारी होऊ शकत नाही, की कुठलीही महिला मस्जिदची मौलाना होऊ शकत नाही. पण आज कुठलीही महिला देशाची राष्ट्रपती होते. हो, ज्या द्रौपदी मुर्मू ज्या देशाच्या राष्ट्रपती आहेत ना, त्या फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज त्या देशाच्या राष्ट्रपती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक छोटासा प्रसंग. एकदा काय झालं, जेव्हा त्यांचे पेपर चालू होते, पेपर देऊन बाबासाहेब घरी आले आणि जेवायला बसले. जेवता जेवता मग त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? बाबा म्हणाले, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी असंच चाललं. रोज बाबासाहेब घरी यायचे, जेवायला बसायचे, जेवता जेवता वडिलांना विचारायचे, बाबा तुम्ही नाही जेवणार? तर बाबाचं एकच उत्तर असायचं, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो. परंतु पाचव्या दिवशी जेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं की माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, तर बाबा खातात काय? बाबाला भूक नाही का लागत? त्यावेळी भीमराव यांनी बाबांना विचारलं, बाबा मी तुम्हाला रोज विचारतो तुमचं जेवण, तर तुमचं एकच उत्तर, माझं झालं तुमचं, माझं झालं की तुमची मी जेवता, परंतु माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, तर तुम्ही खाता काय? तुम्हाला भूक नाही का लागत? तर रामजी बाबा म्हणाले, भीमराव माझी भूक ही अन्नाने भागणारी नाही हो, माझी भूक ही अन्नाने भागणारी नाही. तुम्ही मोठे व्हा, तुम्ही एवढे मोठे व्हा की तुमचं ते मोठेपण बघूनच माझी भूक भागेल भीमराव, तुमचं ते मोठेपण बघूनच माझी भूक भागेल. धन्यवाद. जय भीम.